नमस्कार मित्रांनो, आज आपण एच एम पी व्हायरसबद्दल माहिती घेणार आहोत. एच एम पी व्हायरस म्हणजे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस. ह्या नवीन आलेल्या व्हायरसमुळं चीनमध्ये खूप खराब परिस्थिती तयार केलेली आहे. तिथं लॉकडाऊनची सुद्धा गरज पडलेली आहे. तिथं काही भागामध्ये लॉकडाऊन लागलेलं आहे. तर तीच परिस्थिती आपल्या भारतामध्ये येते की काय अशी भीती सर्व लोकांना लागलेली आहे. त्याच्यामुळंच मी आज इथे माहिती देण्यासाठी उभा राहिलेलो आहे. आत्ताच आपण कोरोनातून बाहेर पडलेलो आहोत आणि कोरोनामध्ये झालेली आपली परेशानी, कोरोनामध्ये गेलेल्या नोकऱ्या, लोकांचा बेरोजगारपणा, लोकांना झालेला त्रास, काही लोकांनी आपले नातेवाईकसुद्धा गमावलेले आहेत कोरोनामध्ये. त्याच्यामध्ये लोकांमुळे त्याच्यामुळे लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं की आहे परत ती परिस्थिती येते की काय, किंवा लॉकडाऊन लागतो का, किंवा हा एच एम पी व्हायरस कसा आहे, किती डेंजरस आहे, याच्यामुळे एक थोडीशी भीती तयार झालेली आहे. तर ती भीती घालवण्यासाठीच मी आज इथं आहे. ठीक आहे. एच एम पी व्हायरस हा एक व्हायरस आहे. तर तो काय आहे? एक व्हायरस आहे. काही बॅक्टेरिया असतात, काही फंगी असतात, काही व्हायरसेस असतात, काही प्रोटोझोआ असतात. तशा प्रकारचा एक विषाणू आहे व्हायरस. तो व्हायरस बाकीचे जसे रेस्पिरेटरी व्हायरस असतात, जे सर्दी खोकला करतात, अशा प्रकारचे व्हायरस असतात, तसाच एक प्रकारचा व्हायरस. बाकीचे व्हायरस कोणते? Respiratory syncytial virus, rhino virus, influenza virus, असे जे बाकीचे विषाणू आहेत त्याच प्रकारचा हा एक विषाणू आहे, काहीही नवीन नाही आहे. ठीक आहे. तर हा व्हायरस आहे जो आत्ता चीनमध्ये पसरत आहे. भारतामध्ये सुद्धा खूप ठिकाणी याचे पेशंट रुग्ण आढळलेले आहेत. भारतामध्ये मुंबईला असेल किंवा गुजरातमध्ये असेल किंवा बेंगलोरमध्ये असतील, सात ते आठ पेशंट आत्तापर्यंत सापडले आहेत आणि त्याचा इलाज पण व्यवस्थितरित्या झालेला आहे. त्याच्यामुळं कोणताही एखादेही मृत्यू झालेला नाही आहे त्याच्यामधून, किंवा खूप सिरियस पेशंट आहेत अशातली काही गोष्ट नाही. तर हा व्हायरस जो आहे तो सुरुवात कुठून झाली? दोन हजार एकमध्ये नेदरलँडमध्ये या व्हायरसचा शोध लागला. पहिल्यांदा कुठे सापडला? नेदरलँडमध्ये. आणि त्याच्यानंतर तो जगभरात पसरला, बाकीच्या देशांमध्येही पसरला, सगळीकडे पसरला. त्याचे मागे जसे कोरोनाचे उद्रेक झाले होते तसे उद्रेक पण झाले, तो दुरुस्तही झाले. त्याच्यामुळं तो काही खूप सिरियस असा आजार आहे, पहिलीच वेळ आलेला आहे, अशातली काही भीती ठेवण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. तर हा व्हायरस जेव्हा एखाद्याला लागण होते तेव्हा लक्षणं काय दाखवतो किंवा माणसाला त्रास काय होतो, तर त्याचे लक्षणे प्रामुख्याने हीच आहेत किंवा माणसाला सर्दी, खोकला, ताप, घसा दुखणे, अंगावर रॅशेस येणं, हे सगळ्यात महत्त्वाचे लक्षणे आहेत. कोणते? सर्दी, खोकला, ताप, अंगावर रॅशेस येणं. आणि जर थोडासा जास्त प्रकारात असेल तर थोडंसं उलटी होणे, संडास जुलाब लागणे, तर हे लक्षण आहेत त्याचे. जर खूप जास्तच असेल एखाद्या पेशंटला तर दम लागणे चालताना किंवा छातीत दुखणे अशा प्रकारचा पण आजार होऊ शकतो. हे सगळे आहेत या एच एम पी व्हायरसचे लक्षणं.
तर हा व्हायरस पसरतो कशामुळे? आता एका माणसाकडून दुसऱ्या माणसाला पसरतो कशामुळे? पहिली गोष्ट तर अशी आहे की आपल्याला येण्यासाठी समोरच्या माणसाला तो व्हायरस असावा लागतो किंवा त्या माणसाला एच एम पी व्हायरसची लागण झालेली असावी लागते, तरच तो त्याच्याकडून आपल्याकडे येतो. मग कसा येतो? डायरेक्ट कॉन्टॅक्ट, म्हणजे एखाद्या माणसाला त्याची लागण झालेली आहे, तो आपल्यासमोर उभा आहे आणि आपण एका मीटरच्या मधून बोलत आहोत, तर तोंडातून थुंकी जाऊ शकते किंवा तोंडाचा कॉन्टॅक्ट होऊ शकतो, त्याच्यामुळं आपल्याला तो पसरू शकतो. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण त्याच्या हातात हात दिला किंवा त्यांचा मोबाईल घेतला किंवा त्यांचं लॅपटॉपचे कीबोर्ड वगैरे वापरले आपण टायपिंग वगैरे करण्यासाठी, त्याने हात लावलेला असतो, त्यानेच तोंडाला हात लावलेला असतो, तोच हात त्यांनी तिथे लावलेला असतो आणि आपण त्याला जर स्पर्श केला आणि तेच हात आपण जर तोंडाला, नाकाला, डोळ्याला लावले तर त्याची पसरण्याची शक्यता असते. तिसरी गोष्ट, आपण जेवताना सोबत घेतो, आपल्या वस्तू शेअर करतो किंवा माझी भाजी घे, माझं जेवण घे किंवा अजून काही गोष्टी किंवा चम्मच देतो, स्पून देतो, प्लेट देतो आपली, तर त्याच्यामधून पण पसरू शकतो. तर हे पसरण्याचे कारणं एवढेच आहेत किंवा डायरेक्ट कॉन्टॅक्ट, संपर्क आला तर हा आजार पसरू शकतो. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय, मास्क वापरा, तोंडाला हात लावायची गरज नाही, बार बार हात लावायचे नाही, हात सॅनिटाईज करत राहायचं. तर हे आहे किंवा पसरतो कसा. आता त्याच्यानंतरची गोष्ट आहे की तो पसरल्याच्या नंतर म्हणजे एखाद्या एच एम पी व्हायरसच्या रुग्णाच्या आपण जर कॉन्टॅक्टमध्ये गेलो आणि तो आपल्याला जर कॉन्टॅक्टमध्ये आला तर आपल्याला आजार कधी दिसतो? म्हणजे आपण त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये गेलो की लगेच आपल्याला सर्दी खोकला चालू होतं का? नाही. तर त्याला एक इन्क्युबेशन पिरियड नावाची गोष्ट असते, ते म्हणजे तीन ते सहा दिवस लागतं तो व्हायरस आपल्या शरीरात जाण्यासाठी, त्याची प्रजनन क्ष क्षमता पूर्ण दिसण्यासाठी, त्याचे व्हायरसेस पूर्ण तयार होण्यासाठी आणि त्याच्यानंतर तो लक्षणं दाखवतो. म्हणजे एखाद्या माणसासोबत आपला कॉन्टॅक्ट जरी आला तर आजच्या आज आपल्याला त्याची लक्षणं दिसणार नाहीत. त्याची लागण जरी आपल्याला झाली आज तर तीन दिवसाच्या नंतर सहा दिवसापर्यंत त्याचे लक्षणं आपल्याला दिसू शकतात. ठीक आहे, याला आपण काय म्हणतो? Incubation period. ठीक आहे, आता आपल्याला जर त्याचे लक्षणं दिसले तर इलाज काय करायचं? तर इलाज त्याचा असाच आहे की बा काही स्पेशल असं वॅक्सिन किंवा त्याच्यासाठी स्पेशल असं अँटीव्हायरल मेडिसिन, दवाई, इंजेक्शन, औषध असं काही बनलेलं नाही आहे आत्तापर्यंत. त्याला आपण जसे लक्षणं दिसतात त्याप्रमाणे इलाज करतो त्याचा, म्हणजे सिम्टमॅटिक ट्रीटमेंट. म्हणजे काय, पेशंटला जर सर्दी असेल सर्दीची गोळी घ्यायची, खोकला असेल खोकल्याचं औषध घ्यायचं, खूपच अशक्तपणा असेल सलाईन लावून घेणे, किंवा खूपच जर दम लागत असेल, खोकला असेल तर एखादं कॉर्टिकोस्टेरॉइड किंवा स्टेरॉइडचे इंजेक्शन घेणे. तर ह्या गोष्टी असतात. याच्यामुळं काय होतं, शरीराची थोडीशी ताकद वाढते आणि पेशंटमध्ये थोडीशी ताकद येते. त्याच्यामुळं काय होतं, की आपल्याला रोगप्रतिकारशक्ती शरीरातली वाढते आणि विषाणूला दूर पळवून लावण्यासाठी मदत होते. तर ही आहेत सपोर्टिव्ह मॅनेजमेंटचे प प्रकार, म्हणजे आपण पेशंटला इलाज कसा करू शकतो. काही स्पेशल इंजेक्शन आहे का? तर नाही. दुसरी गोष्ट लसीकरण. जसं आपण कोरोनासाठी वॅक्सिन दिली, लस दिली, प्रत्येकाला वॅक्सिन दिला आपण, तर तशी काही लस आहे का? तर अद्याप तरी त्याची कोणतीही लस अवेलेबल नाही आहे. ठीक आहे ना. आता सगळ्यात मोठी गोष्ट किंवा हा किती खतरनाक किंवा किती भयंकर आहे हा विषाणू, एच एम पी व्हायरस जो विषाणू आहे तो किती भयंकर आहे. तर याच्यामध्ये घाबरण्यासारखं असं काहीच नाही, कारण तो काहीही भयंकर नाही किंवा काही घातक नाही आहे किंवा खूप काही सिरियस आजार करतो अशातली गोष्ट नाही आहे. तर हा आजार फक्त थोडासा डेंजरस आहे कोणासाठी? पाच वर्षाच्या खालच्या मुलांसाठी आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या वयोवृद्ध लोकांसाठी, त्यांच्यासाठी थोडासा घातक आहे, कारण थोडासा सिरियस असतो त्यांच्यामध्ये. परत अजून काही शुगरचे लोक असतील, काही टी बीचे लोक, एच आय व्ही एड्सचे लोक, कॅन्सरग्रस्त लोक किंवा दम्याच्या आजाराचे लोक, तर या लोकांमध्ये थोडासा तो सिरियस होतो. म्हणजे काय, त्याच्यामध्ये न्यूमोनिया होणं, दम लागणं किंवा सिरियस प्रकारचा आजार त्यांच्यामध्ये होऊ शकतो. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन त्यांना इलाज करण्याची सुद्धा गरज पडू शकते. तर त्या लोकांसाठी आहे थोडंसं लक्ष ठेवण्याची गरज. पण बाकीच्या लोकांना फक्त सर्दी खोकला होतो, ताप होतो. काही आपण मेडिकलवर जाऊन गोळ्या जरी घेतल्या सर्दी खोकल्याच्या तरी पण हा आजार बरा होऊ शकतो, इतका सौम्य स्वरूपाचा आहे. मग तुम्ही म्हणाल की बुवा चीनमध्ये तर लॉकडाऊन लावण्याची गरज आली, खूप लोक मरत आहेत, खूप लोकांना त्रास होत आहे, तर तिकडचं सोडून द्या. तिकडे जे आहे लोकांची इम्युनिटी थोडीशी कमी झालेली आहे, ते तिकडच्यापेक्षा आपल्या इथं इम्युनिटी खूप चांगली आहे लोकांची आणि आपल्या इथं एवढा सिरियस आजार नाहीच आहे, कोणालाही होत नाही आहे आणि झाला तरी तो बरा होतोय. त्याच्यामुळं एवढं घाबरण्याचं असं काही कारण नाही आहे. ठीक आहे ना. तर आपण काळजी काय घ्यायची? आता इलाज झाला, सर्व झाला, आपण काळजी काय घ्यायची किंवा होऊ नये आपल्याला आजारच होऊ नये. आजार नाहीच झाला तर इलाज करण्याची गरजच नाही पडणार. त्याच्यामुळं काळजी काय घ्यायची, एक तर तोंडाला मास्क लावून ठेवा, बाहेर गर्दीच्या ठिकाणी जात असाल तर शंभर टक्के तोंडाला मास्क लावा, कुणालाही हातात हात देणे, मोबाईल वापरणे, कुणाच्या वस्तू वापरणे टाळा, लांबून नमस्कार करायचं थोडंसं आपण नवीन प्रकार चालू करूयात. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपण तर काळजी घेतोच आहोत, पण भारत सरकार, महाराष्ट्र सरकारसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात काळजी घेत आहेत. जशी कोरो कोरोनामध्ये आपली परेशानी झाली तशी होऊ नये यासाठी खूप सारे हॉस्पिटल्स, खूप सारे आयसोलेशन वॉर्ड मोठ्या मोठ्या शहराच्या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत आणि त्याच्यामुळं घाबरण्याचं असं काही कारण नाही. कोणालाही जरी लागण झाली तरी खूप सुविधा उपलब्ध आहे आणि सुसज्ज असे सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असे हॉस्पिटल्स मोठ्या मोठ्या शहरांच्या ठिकाणी बनलेले आहेत, जसं पुणे, मुंबई, कोल्हापूर अशा ठिकाणी मोठे मोठे हॉस्पिटल, आयसोलेशन वॉर्ड्स बनलेले आहेत. त्याच्यामुळं घाबरण्याचं असं काही कारण नाही आहे. एकंदरीत सांगायचं तर एच एम पी व्हायरस हा कोरोना इतका डेंजरस नाही आहे, कोरोना इतके मृत्यूदर नाही आहे त्याला, किंवा कोरोना इतके मोठं सिरियस गोष्टी काही घडत नाही आहे त्याच्यामधून. त्याच्यामुळं एवढी टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. फक्त आपण काळजी घ्या, सतर्क राहा आणि थोडंसं बाहेर वगैरे गर्दीच्या ठिकाणी जात असताना रुमाल किंवा मास्क बांधून जा. एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.